नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्यासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न क- करणार आहोत. राज्यातील चौतीस जिल्ह्यातील पात्र लाभार्थी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आता विमा कंपन्यांच्या माध्यमातून पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील चौतीस जिल्ह्यातील पात्र लाभार्थी संख्या, वितरित निधी, कोण्या पिकासाठी पंच्याहत्तर टक्के पीक विमा वाटप होणार आहे, कोणत्या तारखेला होणार आहे, याचबरोबर हेक्टरी किती रुपये रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाटप होणार आहे, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील चौतीस जिल्ह्यातील पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की मित्रांनो, पीक कापणी पश्चात अहवाला अहवालानुसार आता पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वाटप होतं आणि राज्यातील चौतीस जिल्ह्यापैकी बहुतांश जिल्ह्यामध्ये जिल्ह्यांची अंतिम आकडेवारी जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून निश्चित केलेली आहे आणि त्या सर्व जिल्ह्यांची अंतिम आकडेवारी पन्नास पैशापेक्षा कमी आल्यामुळे किंवा दुष्काळग्रस्त भाग जा जाहीर झाल्यामुळे या सर्व भागातील शेतकऱ्यांना हे पैशाचं वितरण उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण होणार आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे जालना. जालना जिल्ह्यात सर्वत्र भागामध्ये दुष्काळ घोषित करून त्या शेतकऱ्यांना दुष्काळी अनुदान सुद्धा राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करून वाटपाला सुरुवात वाटपाला सुद्धा सुरुवात झालेली आहे. त्यामुळे जालना जिल्ह्यातील सर्वात जास्त तीन लाख सत्तर हजार सहाशे पंचवीस शेतकऱ्यांना उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वाटप सोयाबीन या पिकासाठी केलं जाणार आहे. हेक्टरी बावीस हजार पासून ते बत्तीस हजार रुपये प्रति हेक्टर जालना जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना खरीप हंगाम दोन हजार तेवीसचा उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा वाटप होणार आहे. याचबरोबर मित्रांनो, दुसरा जिल्हा आहे बीड आणि बीड जिल्ह्यातील सात लाख सत्तर हजार पाचशे चौऱ्याहत्तर शेतकऱ्यांना उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वाटप होणार आहे. याचबरोबर मित्रांनो, लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा लातूर तालुक्यामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून दुष्काळ घोषित केलेला आहे. याच्यामध्ये सुद्धा उर्वरित काही महसूल मंडळे ॲड करण्यात आलेली आहे. लातूर जिल्ह्यातील दोन लाख एकोणीस हजार पाचशे पस्तीस शेतकऱ्यांना उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वाटप हे विमा कंपनीच्या माध्यमातून सोयाबीन या पिकासाठी केलं जाणार आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे धाराशिव आणि धाराशिव जिल्ह्यातील चार लाख अठ्ठ्याण्णव हजार सातशे वीस शेतकऱ्यांना उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वाटप होणार आहे. पुढचा जिल्हा आहे नांदेड आणि नांदेड जिल्ह्यातील सहा लाख एकवीस हजार दोनशे बहात्तर शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वाटप होणार आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा जिल्हा आहे परभणी आणि परभणी जिल्ह्यातील चार लाख एक्केचाळीस हजार नऊशे सत्तर शेतकऱ्यांना उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वाटप हे विमा कंपनीच्या माध्यमातून केलं जाणार आहे. बुलढाणा जिल्ह्यातील छत्तीस हजार पाचशे अठ्ठ्याण्णव शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वाटप होणार आहे. याचबरोबर अकोला जिल्ह्यातील सोयाबीन या अधिसूचित या पिकासाठी एक लाख सत्याहत्तर हजार दोनशे त्रेपन्न शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वाटप हे विमा कंपनीच्या माध्यमातून केलं जाणार आहे. कारण की अकोला जिल्ह्याची अंतिम आकडेवारी पन्नास पैशापेक्षा कमी असल्यामुळे किंवा या जिल्ह्यातील बहुतांश महसूल मंडळामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून दुष्काळ घोषित केल्यामुळे पंच्याहत्तर टक्के पीक विमा मोठ्या प्रमाणामध्ये या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना येणार आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे वाशिम आणि वाशिम जिल्ह्यातील दोन लाख तेवीस हजार पाचशे त्र्याहत्तर शेतकऱ्यांना उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा अमरावती आणि अमरावती जिल्ह्यातील दहा हजार दोनशे पासष्ट शेतकरी बांधवांना पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे यवतमाळ. मित्रांनो, यवतमाळ जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून जिल्ह्याची अंतिम आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी काढली आणि यवतमाळ जिल्ह्यातील जवळपास बावीस ते पंचवीस महसूल मंडळामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून पावसाअभावी दुष्काळ जाहीर केला आणि त्यामुळे आता यवतमाळ जिल्ह्यामध्ये विमा कंपनीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वाटप होणार आहे, ज्यामध्ये यवतमाळ जिल्ह्यातील दोन लाख एक्क्याण्णव हजार दोनशे त्र्याऐंशी शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे वर्धा आणि वर्धा जिल्ह्यातील सत्तावीस हजार शेतकऱ्यांना उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वाटप हे विमा कंपनीच्या माध्यमातून केलं जाणार आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे नागपूर. नागपूर जिल्ह्यातील त्रेसष्ट हजार चारशे बावीस पात्र लाभार्थ्यांना उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वाटप हे विमा कंपनीच्या माध्यमातून केलं जाणार आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे भंडारा आणि भंडारा जिल्ह्यातील त्रेसष्ट हजार शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वाटप होणार आहे. गोंदिया जिल्ह्यातील बावीस हजार पात्र लाभार्थ्यांना पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वाटप होणार आहे. याचबरोबर चंद्रपूर जिल्ह्यातील त्रेसष्ट हजार शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वाटप होणार आहे. मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर आणि छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून संपूर्ण जिल्ह्याची अंतिम आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी काढल्यामुळे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सोयाबीन आणि कापूस या पिकाचा उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा विमा कंपनीच्या माध्यमातून मंजूर करून वाटपाला सुद्धा सुरुवात केली जाणार आहे. पुढचा जिल्हा आहे पालघर. पालघर जिल्ह्यातील जवळपास सहा हजार तीनशे त्रेसष्ट पात्र लाभार्थ्यांना पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. याचबरोबर ठाणे जिल्ह्यातील आठ हजार तीन शेतकरी, रत्नागिरी जिल्ह्यातील सात हजार तीन शेतकरी, रायगड जिल्ह्यातील सात हजार तीनशे त्र्याण्णव शेतकरी, सिंधुदुर्ग सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दोनशे तीन शेतकरी, याचबरोबर नाशिक जिल्ह्यातील सर्वाधिक एक्क्याऐंशी हजार एकशे तीन शेतकरी, याचबरोबर धुळे जिल्ह्यातील दोन हजार एकशे तीन शेतकरी, नंदुरबार जिल्ह्यातील सात हजार एकाहत्तर शेतकरी, जळगाव जिल्ह्यातील सोळा हजार नऊशे एकवीस शेतकरी, पुणे जिल्ह्यातील एकवीस हजार सातशे एकाहत्तर शेतकरी. पुढचा जिल्हा आहे सोलापूर आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून सर्वात जास्त दुष्काळी अनुदान मंजूर केलेलं आहे. जवळपास सहाशे एकोणनव्वद कोटी रुपये दुष्काळी अनुदान सोलापूर जिल्ह्यासाठी मंजूर केल्यामुळे आता सोलापूर जिल्ह्यामध्ये दुष्काळ जाहीर झालेला आहे, वाटपसुद्धा सुरू आहे दुष्काळी अनुदानाचं. त्यामुळे आता मित्रांनो सो सोलापूर जिल्ह्यामध्ये पंच्याहत्तर टक्के विम्याचं वाटपसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये केलं जाणार आहे. सोलापूर जिल्ह्यातील फक्त एक लाख ब्याऐंशी हजार पाचशे चौतीस शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के विम्याचं वाटप हे विमा कंपनीच्या माध्यमातून केलं जाणार आहे. पुढचा जिल्हा आहे सातारा आणि सातारा जिल्ह्यातील चाळीस हजार चारशे सहा शेतकरी आहेत. सांगली जिल्ह्यातील अठ्ठ्याण्णव हजार तीनशे बहात्तर आहेत आणि कोल्हापूर जिल्ह्यातील दोनशे अठ्ठावीस शेतकरी आहेत. मित्रांनो, आता आपण संपूर्ण जिल्ह्याची आकडेवारी बघण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु आता कोण्या विमा कंपनीच्या माध्यमातून हे वाटप होणार आहे हे आता बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, पहिली विमा कंपनी आहे Oriental General Insurance Company Limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून नाशिक, जळगाव, अहिल्यानगर, सोलापूर, सातारा या सर्व जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या उर्वरित राहिलेल्या पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण हे विमा कंपनीच्या माध्यमातून केलं जाणार आहे.
याचबरोबर दुसरी विमा कंपनी म्हणजे ए I C म्हणजेच भारतीय कृषी विमा कंपनी आणि भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून सांगली, बीड, बुलढाणा आणि वाशिम या सर्व चारही जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या उर्वरित पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. पुढची विमा कंपनी आहे H D F C Ergo general insurance company limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून अकोला, धुळे, पुणे आणि धाराशिव या सर्व जिल्ह्यामध्ये वाटप केलं जाणार आहे. पुढची विमा कंपनी आहे universal Sompo general insurance company limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून जालना, गोंदिया, कोल्हापूर या तीन जिल्ह्यामध्ये वाटप केलं जाणार आहे. पुढची विमा कंपनी आहे I C I C I Lombard general insurance company limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून परभणी जिल्हा, वर्धा जिल्हा आणि नागपूर या तिन्ही जिल्ह्यामध्ये वाटप केलं जाणार आहे. पुढची विमा कंपनी आहे S B I life general insurance company limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून लातूर जिल्ह्यामध्ये वाटप केलं जाणार आहे. पुढची विमा कंपनी आहे Reliance general insurance company limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून यवतमाळ, अमरावती आणि गडचिरोली या तिन्ही जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या उर्वरित पंच्याहत्तर टक्के विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. याचबरोबर पुढची विमा कंपनी आहे United India general insurance company limited. या विमा विमा कंपनीच्या माध्यमातून नांदेड, ठाणे, रत्नागिरी आणि रायगड या सर्व जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या राहिलेल्या पीक विम्याचं वाटप होणार आहे. आणि शेवटची विमा company Cholamandalam M S general insurance company limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगर जिल्हा, भंडारा, पालघर आणि रायगड या सर्व जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून दुसऱ्या टप्प्यातलं सुद्धा अनुदान वितरित झालेलं आहे. फक्त केंद्र सरकारचा हप्ता येणं बाकी आहे. लवकरात लवकर केंद्र सरकारचं उर्वरित या नऊ विमा कंपन्यांना त्यांचं अनुदान येणार आहे आणि हे अनुदान आल्याच्या नंतर या खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या उर्वरित पंच्याहत्तर टक्के विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा वाटपासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ एक लाईक करा. प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो. तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.